और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवलीतील मोठागाव परिसरात रविवारी रात्रभर घडलेल्या घटनेमुळे संपूर्ण शहर हादरलं आहे. रिक्षा आणि कार यांच्यात झालेल्या अपघातानंतर कार चालकाने रिक्षा चालकाला अमानुष मारहाण केल्याचा आरोप असून या मानसिक तणावातून सत्तर वर्षीय रिक्षा चालक मुंजाजी शेळके यांनी आत्महत्या केल्याचं कळतंय. अपघातानंतर आकाश एकनाथ म्हात्रे या कार चालकाने शेळके यांना डांबून बेदम मारहाण केली आणि दोन लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्याची जबरदस्ती केली. रात्री तीन वाजता शेळके यांची सुटका झाली. त्यानंतर तणावाखाली शेळके यांनी घरी गळफास लावून आत्महत्या केल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केलाय. या घटनेनंतर संतप्त नातेवाईक आणि स्थानिक नागरिकांनी विष्णुनगर पोलीस ठाण्यावर ठिय्या आंदोलन सुरू केलं असून जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय.
गौतम वाटोरे नाव आहे माझं. सकाळी आम्ही गाडी बघायला गेलो होतो, मोठ्या गावात गाडी जा होती तिथं. तर ती बाईला विचारलं गाडी का ठेवली, ती म्हणली गाडी ठोकली, आमचा दरवाजा द नीट करून द्या, अं, फाशी घेतली काय घेतलं आम्हाला माहीत नाही त्यांना.
कोण होते, नाव काय त्यांचं? काही कळलं?
त्या बाईचं नाव माहीत नाही मला.
तिथं रिक्षा होती तुमची?
हां, रिक्षा तिथंच आहे, बाजूलाच आहे, त्याच्या घराच्या बाजूलाच आहे रिक्षा.
हम्म.
फरक प- पडत नाही म्हणले काय आम्हाला.
असा कसा फरक पडत नाही?
मला रोज भाजी आणून देत होते. रोज दहा वाजता येत होते मला घ्यायला. मी रात्री तिथंच वाट पाहिले, काम नाही आले, काम नाही आले, काम नाही आले, आलेच नाही. म्हणजे दहा म्हणता म्हणता मी अकरा वाजता बसले तिथं. मग घरी आले तर आलेच नाहीत. कुठे गेले कुठे गेले आम्ही म्हणत राहिलो सारखे. सुनाला म्हणाले नाही कसे आले नाही. तर मग सकाळी तीन वाजता आले तर म्हणले मला दमदाटी दिली, मला मारलं, मला हाणलं, मी गाडीत ठेवलं.
तिथं ठेवलं तीन वाजूस तर त्याला.
तीन वाजता तिथं ठेवलं, पैसे घेऊन ये म्हणले, दोन लाख रुपये आण म्हणले तेव्हा तुला सोडतो, नाही तर सोडित नाही. घाबरले म्हणले, मी लय घाबरले, आणतो म्हणले. मग असं माहीत नाही म्हणलं असं काय झालं.
त्याला कधीच माहिती नव्हतं असं.
तर म्हणले गाडी बी धरली मला, मला मारलं हाणलं, पैसे घेऊन ये तर तुझी गाडी देतोच नाही तर देत नाही.
कोण होते, काय माहिती मिळाली काय?
आता ते माहीत नाही ना कोण होते आणि काय होते ते माणसं पकडणारे. आण म्हणले पैसे, ती बाई म्हणली पैसे घेऊन ये तेव्हा तुझी गाडी देतो, आता देत नाही.
मग काय सांगितलं त्यांनी तिथे? काय तुम्हाला काय सांगितलं काय?
आम्हाला सांगलं, चाब्या घेतल्या, चाब्या घेतल्या त्यानं, पैसे आणून द्या.
तुम्ही बोला की आता.
बोला आता.
विष्णुनगर पोलीस ठाण्यावर रिक्षा चालकाच्या नातेवाईकांची मोठी गर्दी झाली असून पोलिसांकडून आकाश म्हात्रे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सध्या पोलिसांकडून चौकशी सुरू आहे.
आज सकाळच्या सुमारास श्रीमती ज्योती सुनील शेळके यांनी पोलीस स्टेशनला विष्णुनगर पोलीस पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की त्यांचे सासरे पुंजाजी भागोजी शेळके, वय सदुसष्ट वर्ष, धंदा रिक्षाचालक, हे काल रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास मोठागाव या परिसरातून रोडवर जात असताना त्यांचा आकाश म्हात्रे नावाच्या कारचालकाबरोबर वाद झाला. कारचालकाला तिची रिक्षा टच झाल्यामुळे आकाश म्हात्रे याने त्यांची रिक्षा रिक्षामुळं दहा हजार रुपयाचं नुकसान झालं असं सांगून त्यांना दहा हजार रुपये मागितले. त्या त्यावेळी त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे त्यांनी आकाश म्हात्रेने ते पुंजाजी मुंजाजी शेळके यांची रिक्षा त्याच्या घरी घेऊन गेला आणि त्यानंतर त्या त्रासातून, मानसिक त्रासातून मुंजाजी शेळके यांनी त्यांच्या घरी येऊन आत्महत्या केल्याचं, गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे आरोप आहेत, असे तक्रार आहेत. तर त्याप्रमाणे आम्ही रीतसर फिर्याद घेऊन गुन्हा नोंद करीत आहे आणि पुढील प्रक्रिया सुरू करत आहोत.
ही घटना उघडकीस आल्यानंतर डोंबिवली परिसरात संतापाची लाट पसरली असून रिक्षा चालकांच्या घर संघटनांनीही या प्रकरणी तीव्र निषेध नोंदवला आहे. नागरिकांनी आरोपीला तत्काळ अटक करून कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.